Hi, good morning. आज माझ्या कॉलेज नव्हता तर आज लेट उठलो मी. आता चाललो दुकानात. काय करताय मम्मी?
काय करत आहे? नाश्त्याचं बनवते.
काय बनवताय नाश्त्यामध्ये आज?
नाश्त्यामध्ये बनवते उपमा, आलू चिरत आहे मी.
उपमा फक्त?
हम्म.
अजून काही नाही सोबत?
फक्त म्हणजे काय का खूप सारं राहते का नाश्त्यामध्ये बनवायचं?
उपमा अजून काही पाहिजे का नाही पाहिजे सोबत?
काय पाहिजे?
चिप्स वगैरे.
तळीन नंतर.
आणखीन चिप्स.
हम्म. आता उपमा बनवून देते.
कारण तब्येत बरी नाही तुझी?
आहे सर्वच बरोबर. हे बघा कसं पसारा पडलाय माझावाला, पूर्ण आवरून घ्यायचं आहे.
मग कोणाशी आवाज?
<laughs>
आवरून घे लवकर. मला आता झालं
आवरते आता पटापट करते काम.
मला आता झालाय वेळ.
वेळ झालाय आज.
वेळ झाला एकदम.
काय म्हणते? हाय.
हा.
साहिलला सुट्टी आहे कॉलेजला. साहिलचा ऑफ दिवस आहे. साहिल रेडी झाला, साहिल चालला आता दुकानमध्ये.
जिंदगी तेच चाललं.
जिंदगीमध्ये काही शिक्षण का नाही. <laughs> मग आता मी बनवते उपमा. गवारची भाजी केली, ते पण शिजत आहे. स्वयंपाक झाला आहे.
हे करून मी जातो आता, मला झाला वेळ.
ठीक आहे, जा. बघा आता माझे कामं पण झाले, सर्व कामं झाले माझे आता. आणि <laughs> साहिल पण आला. कशासाठी आला रे साहिल तू?
तुला नाही आला.
बघा घ्यायसाठी आला साहिल. <laughs> येते ना मी.
चला, इथं वेळ झालाय.
बघा आता साहिलला किती घाई आहे. आता टिफिन भरते. जेवण पण झालं म्हणा मागं. आरची आली ट्युशनवरून, आरचीची पण तब्येत बरी नाही. चला आता टिफिन भरते मी. बघा आता साहिल वेळेवर चिप्स तळ म्हणत आहे. मी आता चिप्स तळते. हे बघा तेल ठेवलं आहे गरम करायला आणि चिप्स घेतले, ते चिप्स तळते आता. बघा माझे चिप्स पण तळून झाले आता. आता हे घे रे साहिल. चला आता हे घेऊन जाते. चला आता मी चाललो दुकानात. <laughs> चल चला जायचं आहे दवाखान्यात. आरचीला बरं नाहीये. बघा आरची कशी झाली. आरचीला न्यायचं आहे दवाखान्यात. आता आरचीला घेऊन जाते दवाखान्यात. ए चल चल लवकर चल चल ग आरची, चल बरं पटकन चल. चला मी दवाखान्यात आता. आता आली दवाखान्यातून आरचीला घेऊन.
आरचीला इंजेक्शन पण लावला.
इंजेक्शन गोळ्या वगैरे दिलाय.
दाखव आरची, कुठे इंजेक्शन लावलं तुला?
कुठे लावणार हाताला?
दाखव.
चला आता किती वाजले, किती वाजले रे?
इथे लावलंय.
असू दे ना.
दाखव. हा ना इथे मला.
इंजेक्शन चल जेवण करू आता. किती वाजता?
दहा वाजले.
दहा वाजले. खूपच गर्दी होती.
एक घंटा लाईन लागला.
हो, खूप गर्दी होती. चला, आरचीला आता बरं लवकर वाटलं पाहिजे. आरची लवकर ठीक झाली पाहिजे.
तुम्ही प्रार्थना करा लवकर ठीक झाली पाहिजे.
हां, प्रार्थना करा तुम्ही, लवकर ठीक झाली पाहिजे.
कमेंट मारा.
आता आमचं जेवण वगैरे झालं. आरची औषध घे ना का आता. औषध औषध घेत आहे. आता किती? साडे दहा वाजले आता. चला, सगळ्यांना इथेच बाय आणि गुड नाईट.